माय माणसं बसली हो, माणसाचं झालं आता पुरायले बसून द्यायला लावा नाही यावल्या. हा हे सूरजले, अं, आपल्या अंताच्या जवाईले, हा आणि जतीन जवाई हाय अजून, हे पोरं बारा जे आहे ना त्याले बसवायला लावा बापा. माणसं झाले, माणसं जेवले बिन बसले बापा तिकडं. हा हे आपल्या बबिताच्या घरी बसले आता, इकडले तिकडं आणि तिकडले इकडे हिंडून राहिले. हा बरं झालं जेवण झालं तर. हा त्याचं वालं.
मग हे अंती कुठं गेली बा? अंती म्हणे जेवायला जेवायला लावतो म्हणे, राणीला जेवायला लावतो म्हणे लवकर म्हणे, आणि कुठं गेली होते आ अंती? आ <laughs> राणी जेवून घेतलं, हा राणीनं न रोशनीनं जेवून घेतलं, आणि ते जवाई न ते बापा लय ते गोष्टी करून राहिले ते पोरं. दहा वेळा ते बोलायला गेली बाई अंती, पण नाही <laughs> आले शेवटी. आता माहित नाही आले का नाही, तर बाहेर दिसून राहिले ते. सूरज या भाऊ या भाऊजी या भाऊजी या भाऊजी करून राहिले ते. सूरज सूरज करून राहिला तसा. आता आले वाटते, चल वाढून देऊ त्याले आणि पटपट आपण मग आपल्याला भुका लागल्या ना, लय वेळ झाला ना, मग नाश्त्यावरच आहे सकाळपासून.
माय हो का हो? हा लवकर जेवण करून घेते ना हो, मग आपल्याला बरं होते ना.
लय वेळ गेली ना ते अंती हो बोलवाली बाई. आ चला हो चला हो, एकमेकाले चालाव भाऊजी म्हणते, चालाव जवाई चालाव भाऊजी करते, पण येत नाही लवकर. आ उठतच नाही ते.
हा मी घेऊन येतो त्याले बोलून, सूर्याले चांगली बावरतो. हा पटकन काढ म्हणतो त्याले जेवाले बाहेर.
काही लागलं गिगलं तर सांगा बरं तुम्ही. हा सर्वजण मी इथंच आहो, आम्ही इथंच आहे बसतो, तुम्ही जेवा आणि काही लागलं गिगलं तर सांगतो, सूरज आवाज देजो. हा
अ, हो काकू, टेन्शन नका घेऊ तुम्ही, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आम्ही बरोबर आवाज देतो तुम्हाला. काही लागलं गिकलं तर बरोबर आवाज देतो.
जवाई तर नुसते पाहूनच राहिले बाप्पा, जेवण करते का नाही करत तर. हा काहून पाहून राहिले तर राणीकडे पाहून राहिले का काय? राणी आहे आता घरी बसली, राणी रोशनी हा तिकडं बसले आता. हा ठेवायला इथं किलबिल किलबिल याच्यात जा म्हटलं तुम्ही तिकडं बसाले, गेल्या राणीलेच पाहून राहिले काय का हे जवाई.
करा मग भाऊ, करा सुरुवात जेवण करायला. हा हो हो करा करा, चालू करा करा. आज राहून गेले असते तुम्ही भाऊ, आजच्या दिवस मस्त राहून गेले असते, उद्या सकाळी जाते. आता एवढ्या रात्री आता नाही, जास्त वेळ नाही झाला ना, सहा सात सात वाजले असं आता नाही. हा, अर्ध्या तासाचा रो अर्ध्या तासात आपल्या घरी. आजी नव्या ठिकाणी नाही का मला झोप नाही येत. हा तुम्हाला सांगतो मी, जतीन जतीन नवीन ठिकाणी मला झोप येत नाही म्हणून आता मी येतच नव्हतो, पण आता ही राणी म्हणे का नाही तिला घ्यायला यायचं होतं, चला बा म्हटलं जा, नाही गेलं ते बरं नाही दिसत. आणि हे सूरज नाही लय फोर्स केला होता नाही यासाठी चला म्हटलं येऊन जाऊ म्हटलं. मग आता बाद होते झालं, टेन्शन नका घेऊ. बरं पहा बा आता तुमच्या मतानं, तुम्हाला तर म्हणलं राव रावा म्हणून मस्त उद्या आपलं जमावलं असतं काम. हा हे पण नाही जेवून राहिली का आपण दोघे जण गोष्टीच करत राहते काही यायचं मस्त जमलं बा. हा जसं काही लई दिवसाचे अं, कुंभकर्णात अं, भाऊ अं, हरवल्यासारखे आता भेटले अशासारखेच करून राहिले. हा अजय बसाय बाई दोघे जण. हा खूपच मस्त जोडी जमली आहे तिथं. हा एकमेकाला सोडूनच नाही राहिले. आणि जतन्या तर माझ्यासोबत मला तर सोडूनच दिलं जतन्यानं. हा आणि जे त्या पाहुण्यासोबत अं, भिडला का नाही हा बोलाले, हा तर त्याचा हातच सोडून नाही राहिला जतन्या. थांब थांब येले जाऊ दे, मग सांगतो तुला कसं राहते तर.
हा माणूस कैचा तिथंच उभा आहे बाई. हा पण असं नाही म्हणत का पोरीले चालली का हो बाई का काही का काही. हा काहीच नाही म्हणत बाई हो वाला माणूस. हा कसा आहे का बाप्पा राणीचा बाप. काय बाई राणी बरोबर आता हा? बरोबर जाचो, सांभाळून जाचो हा? आणि पाहिजो साडीचा पदर गिदर जाय चक्क्या गिक्क्यात बरोबर पदर गिदर बसून पकडून बस. आ
बरोबर बस मा. एवढे दिवस झाले माय पोरगी होती बाई, लय मस्त वाटे बाई मला. हा, गमे आता हे पोरगी गेल्यावर काय वाटन मला दोघं दोघं. आ राहिली बाई माय पोरगी आठ दहा दिवस मोठी चांगलं मोठं गमे बाई. आ बरोबर जाजो मा राणी, बरोबर पाहिजो. हा लक्ष ठेवजो मा स्वतःवर बाई.
<laughs> अव अंत रडतं कायले, इथंच आहे ना जवळ ते, रडतं कायले?
तुमचं बरोबर आहे जी कहसू बाई, शेवटी जवळ असो का दूर असो मायले तर वाटतेच ना पोरीविषयी. आणि आपल्या काही घरी येऊन थोडी राहते बाई ते, जवळही असली तरी दूरच झाली ना माझ्यासाठी.
अं, जाऊ द्या, रडू नको बरं तू. अंता रडत नसते, तिच्या बापाला गिपाला आवाज दे ना.
बरोबर जाजो मा बाई राणी, बरोबर जाजो.
अहो, जातोय मी बरोबर, तू रडू नको बरं. तू रडली का मग मला रड येते, तू रडू नको. आई बाबा पाय तिकडं आहे उभे. हा पण येऊन नाही राहिले इकडं आणि बोलूनही नाही राहिले. आले बाई इकडं आले, काय माहीत बोलते का आता माझ्यासोबत, ब बोलते का काय काय माहीत का आता.
हिचा बाप पाहून राहिला टकटक राणीचा बाप, पण बोलून नाही राहिला. हा जवळसोबत नाही तर नाही, पण पोरीसोबत तर बोलायला पाहिजे का नाही एखादी शब्द. एवढे दिवस झाले तरी हिचं मन नाही भरलं का तर काय माहित का कधी निघते आणि कधी नाही तर. हा ए राणे चाल ना लवकर, रात्र होईल ना मग.
हा आली आली थांबा. ह्या माणूसही भल्ला घाई करते बापा. आता जा नसता आहे बापा हा घरी. हा मला गमन नाही बाई, इथं राहिली ना तर लवकर लवकर दिवस गेले वाई मायवाले. हा आणि असं कामाचं टेन्शन नाही, काही नाही काही नाही. खरंच आपल्या मायबापाचं घर मायबापाचंच घर असते बापा. कसंही वागतो आपण, आडवं तिडवं कसंही राहतो. हा टेन्शन नाही बापा. हा तिथं गेल्यावर अं, आता लागलं माया मागं आता तेच कामं आणि तेच. हा चाल आई जातो मग.
मला गमन नाही बाई आता. मस्त इथं रोशनी होती आ सगळेजण येऊन बसत जाय मस्त अंगणात. आ कसा दिवस जायच माहीत बी नाही पडे हो आई. आ आता मला तिथं गेल्यावर गमणार नाही व आई.
लड नको बाई, लड नको, आपल्या घरी जाच लागते मा. हा किती दिवस बापाच्या घरी राहिली असती तू? हा दोन दिवस चार दिवस, शेवटी आपल्या घरी जाच लागते बाई. जा ना जा, बरोबर जा, ते जवाई घाई करून राहिले, जा जा, अजून चिरडन बरं ते.
जाय बाई बरोबर जा ना. हा राणी बरोबर जा.
टेमलून राहिली हाय आता. इच्छा इथं जवळ आहे हिचं गाव. हा सिटीत जायचं आहे, कधी फोनवर तर रोजच बोलत राहते माझ्यासोबत. आणि नाही तर इच्छा इथं बोलाले एवढं काय रडा लागते त्याच्यात तर काय माहित. लवकर लवकर निघा, लवकर लवकर निघा, दिवसाच्या पहिले निघा, रात्री विकारी अं, जाणं बरोबर नाही. जबाई जा बरं पटपट, लवकर निघा.
थांब
नाही बाई, हिचा बाप तर बोलला व, आणि ते राणीसोबत नाही बोलला, जवयासोबत बोलला बाई. बरं झालं, जाऊ दे, जवयासोबत तर बोलला नाही एक शब्द. हां, आणि बोलन बोलन राणीसोबतही बोलन.
बोलते अंता, धीर धर, धीरे धीरे बोलते. हा आता एवढं मोठं कांड केलं त्या पोरीनं तर एवढ्या लवकर मनातून जाणार नाही ना. हा तर धीरे धीरे बोलते, शेवटी पोरगीच होते.
हो हो मामाजी, हो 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 जातो ना, जातो, बरोबर जातो. चल राणी, चल बरोबर पटकन चल मग, अं, तिकडं उशीर उशीर होईना आपले, चल चल. जाऊ दे का बाई, एक शब्द का होईना पण बोलला तसंही माझ्या सासरा माझ्यासोबत. हा, पण राणीसोबत नाही बोलला. बोलन बोलन म्हणा, राणीसोबतही बोलन.
चल मग आई, जातो. हा हो हो. आणि ते थैल्यात मी ना तुले दिलं ते चकली चिवडा गिवडा तर बरोबर घेतलं काय? तुमसोबत ठेवलं काय? हो ठेवलं ना, ठेवलं.
राणी बरोबर बसली काय? बरोबर बस, बरोबर बस, सांभाळून पतूर कितूर बरोबर अं, ठेव. हा, नाही तर पोडू आपण दोघं, आपटू दोघं जण, फतोल्यासारखी नको बसू.
बसली ना जी, बरोबर बसली ना. मला वाटलं तुम्ही माझ्यासोबत बोलणारच नाही. हा एवढे दिवस राहिली मी तर बोलणार नाही म्हटलं तुम्ही. हा राग आला तुम्हाला हाय ना सागरजी? आजी आई राय राय म्हणे, साऱ्या बाया राय राय म्हणे, तर मग आणि मला गमून राहिलं होतं. जास्त दिवस तर राहिली नाही जी मी तरी पण सागरजी. हा आठ दहा दिवसच झाले. आणि ते रोशनीच्या पोरीच्या नाव ठेवायचं होतं ना, त्याच्यामुळे नाही का अं, हे झालं, बाकी काही नाही जी.
काही म्हणलं का तुला मी ना? हा, काही म्हणलं म्हणलं का तुला काही मी? हा, का काहून का काही का काही असं काही म्हणलं का तुला? काहीच नाही म्हणलं ना? मग काय नाही आपल्याच मतानं भाजर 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 करू राहिली तू.
नाही, तुम्ही म्हणलं होतं का नाही फोनवर मले, आता म्हणे तू म्हणे म्हणजो म्हणे फक्त मले जायचं, मग तुला जाऊ देतो का तर पाहिजे म्हणे, असं नाही म्हणे का आता, म्हणून म्हणलं मी.
आताच ते माझ्या गावातून निघालो आपण. हा, आणि आताच अजून अं, समोरचा विचार करतो का तवाची तवा पाहू. हा, तवाची तवा पाहू. पण एक आहे मात्र, तू या गावातले लोक बरे आहे, प्रकाशपूर गावातले लोक ना लय चांगली वाटली मला, मस्त वाटलं मला. हा, जास्त वेळ नाही थांबलो, दोन चार घंटेच थांबलो, पण अं, चांगलं वाटलं मला. लोक गिक साधे भोळे लोक आहे बिचारे, मस्त लोक आहे, चांगले लोक आहे बिचारे.
सागरजी, थोडंसं घराजवळ गेल्यावर आपल्या थांबान का? हा मला का नाही अं, हे घ्यायचं आहे ते अं, अस्तर घ्यायचं आहे. आईनं साडी घेतली का नाही तर त्याच्यावर अस्तर अं, ब्लाऊज पीसवर घ्यायचं आहे मला, तर अं, थांबान का थोडंसं?
आता एखादा माणूस या साऱ्या गोष्टी येते का राणी? हा, एखादा माणूस येते. उद्या किती घेतो ना सकाळी, हा आईसोबत जातो एक दीड वाजता आणि घेऊन घेतो. हा, माझ्यासोबत आताच घेतलं पाहिजे जरूर आहे का मला? पहिले घरी जाऊ दे, एक तर आंघोळ पाणी करायचं आहे.
आंघोळ का पाणी करायचं आहे म्हणजे तुम्ही आंघोळ करून आले नाही होते का?
अहो आंघोळ पाणी करून आलो मी घरून. काय कॉलेजमध्ये तसंच जाणार आहे का? कॉलेजमधून डायरेक्ट इकडं चालू त्या गावली. आंघोळ करून गेलो होतो मी कॉलेजमध्ये, पण आता मला नाही हे गाडी चालवताना सारा ढुड्डा हे ते म्हणून म्हटलं का मी थांबत नाही, उद्या सकाळी स्कूल वाटते तर जातो आईसोबत, दुपारून घेऊन येतो तू.
झोपली का हो मैनात स्माइली? झोपली का हो? आ गंगा <laughs> नाव बिव चांगलं आहे म्हणा स्माइली.
<laughs> अहो, झोपणच नाही बिचारे. हा दिवसभर तिची कसरत झाली ना आपल्या बरोबर, मग बाई सगळं आचाराकडंच होतं. हा पण तो कसं अंग पाय दुखून राहिलं व, धग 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 झाल्यासारखं वाटू राहिलं सारं. हा झोपा म्हटलं, पण तू दिसली इकडं फिरतानी, तर म्हणून मग मी बाहेर आली.
हो ना हो. घरचे काम करू करू एवढं नाही थकत तेवढं हे अं, नुसतं इकडं फिरणं तिकडं फिरणं, याच्या घरी जाणं, त्याले बोलावणं. आ कार्यक्रम असला म्हणजे कमी थकते हो माणूस. आ आणि काय म्हणते, स्वयंपाक गिंपाक मस्त झालता बाई पण. आ आचारी मस्त आहे हो तो, मस्त स्वयंपाक झालता.
हो, आचारी मस्त होता तो आहे ना, माझ्या भावाच्या ओळखीचा आहे म्हणते तो आचारी. आ त्याले नाव सांगितलं मी ना तर म्हणे हो म्हणे ओळखतो म्हणे मी म्हणे. आ सांगितलं देवदासचं नाव तर ओळखतो म्हणे मी म्हणे. आ माझ्या भावाच्या ओळखीचाच आहे तो, चांगला स्वयंपाक बनवला. आता समोर जाऊन ना कधी काही कार्यक्रम गिरायला का त्यालाच सांगायचं त्या आचार्याला, आहे का नाही?
हो असो एखादी लक्षात. सामान बरोबर ठेवलं हो रोशनी ना. आ दोन दोन पायल झाल्या, मायावाल्या पोरीने एक घेतली, ते आल्या भाऊजाईनं घेतलं, दयानं नाही, दयानं पायल बनवली वाटते ना. आणि काय म्हणते तिले, अं, मीनं करदुडा, माझ्या बहिणीने करदुडा बनवला, बबितानं लॉकेट तिच्या बापानं बनवलं वाटते हाय का नाही. आणि ते गणगडे मीनच बनवले, मस्त झालं बाई. बरोबर ठेवायला लावतो तिले. आणि लॉकेट दोन दिसले हो मला, तर एक कोण बनवलं?
हो <laughs> रोशननं बनवलं या निर्मलाबाई. मग मी मामा होय म्हणे, त्यांना पैसे जमा करू करू एक बनवलं, एक ग्रामचं मस्त. मग
माय बाई हो का? आ रोशन बनवलं का? एक ग्रामचं बनवलं आहे ना, मस्त बनवलं पण चांगलं बनवलं, मला आवडलं.
काय अंती आली, अंती गेली का हो राणी? हो आ राणी गेली? माय कवाचीच गेली होते तर जेवण खावणे झालं त्या जवळचे की तर तवाच निघाले. घाईच मोठा करे माय जवाई थो, चाल राणे चाल राणे. आ तिची री इच्छाच होती बाई अजूनही राहायची, पण तो जवाई आला घ्या रे ना काय मग आपल्या घरी कितीक दिवस ठेवा बिचारीले, आहे का नाही? जाऊ दे म्हटलं बाई जा म्हटलं, तिचं मनच नाही होतं हो जायचं बिचारीचं, लई एवढंसं तोंड केलं हो बिचारीनं. जाय बाई म्हटलं. आ कौसुबाई म्हणे आपल्या घरी बापाच्या घरी राहन कितीक दिवस, गेली बिचारी.
जाऊ दे, आपल्या घरी जाच लागते, किती दिवस ठेवशील अंता तू? आणि एवढी काऊन नाराजल्यासारखी बोलून राहिली? आ जाणारच आहे ना पोरगी. मस्त दे म्हणलं, श्यामाला दिली असती पोरगी तर गावातल्या गावात पोरगी राहिली असती मस्त डोळ्याच्या समोर. नाही त्या पोरीले तो आवडला सिटीतला शहरातला बापा. <laughs> जाऊ दे आता, गेली तर गेली.
मी म्हणलं झोपले असान तुम्ही, तुम्ही तर मस्त गोष्टी करून राहिले बापा.
पाहिजे कौसुबाई आता झोपायलाच चाललो होतो, पण हे दिसली निर्मलाबाई, चला म्हटलं दोन शब्द बोला, झोपाव नाही तर काय दिवसभर थकून गेला माणूस ना. <laughs>
आता राणी गेली काय व?
गेली ना माय क शकुनीबाई गेली ना राणी. मग
माय राणीचा नवरा किती शाक्ता आहे बाई. मग त्या जवळ लय शाक्ता आहे म्हटलं अंत <laughs> लय शाक्ता आहे.
शकुनीबाई काय केलं माझ्या जवळ असं? हा छाकटे आहे म्हणून राहिल्या तुम्ही, काय केलं माझ्या जवळ असं?
निर्मलाबाईचं जवाई जतीन आणि अंताचा जवाई अशी जोडी जमली म्हणे त्याची भली. माय पोरग सांगे घरी हा श्याम्या आणि घनश्याम असा गुर्राव गुर्राव पाय म्हणते जतीनकड त्या जवायाकड. हे दोघं दोघंच राही म्हणे मग अंतीचा जवाई आणि निर्मलाबाईचा जवाई दोघंच राही म्हणे बाई. हा आणि माया पोराने मोठ्या पोराला दिलं म्हणे टाकू तिकडं, आणि हे दोघंच फिरे म्हणे इकडं बंद गाव फिरून आले म्हणे बाई. हा जतीननं पूर्ण गाव दाखवलं म्हणते राणीच्या नवऱ्याले, बंद गाव फिरून आणलं म्हणते बाई जतीननं हा राणीच्या नवऱ्याले. <laughs>
हो का? अन बापरे हो, दिशे गिशे मात्र दोघंच जण दिशे ते. हा गणेश मांग मांगच राहते त्याच्यावाल्या.
आपण मग याच्यात छाकटेपणा काय आला हो? अंताचा जवाईचा?
अव तुया जवाई म्हणे म्हणते का चला मस्त येऊ म्हणे म्हणते लावून आपण तिकडून बारमध्ये जाऊन असा म्हणे म्हणते.
माय बाई हो का हो? जवळ पेते मला तर माहित नाही हो. हा
गेले काय हो मग हे? मला तर सूरज वाटला नाही हो पेल्यासारखा.
कुठं पेले बयास राणीच्या नवऱ्यानं गोष्ट काढली श्याम्यासाठी, श्याम्या पेते का नाही पेत पासाठी. मग श्याम्या जर पेला असता ना आज बस झालं असतं बाई, ते पोरगी गेली असती हातातून, त्याचं लग्नच तुटलं असतं. हे का नी सूरजच्या लक्षात नंतर आलं राहून. मग सूरजनं नाही का श्याम्याले कुचका दिला एक आणि म्हणे म्हणते श्याम्याले, श्याम्या सांगे तू असं म्हणजो म्हणे का मी पेत नाही बा म्हणून. मग त्या गो- सूरजनं नाही का बरोबर तिकडम तागडम करून गोष्ट कानी सांभाळून घेतली म्हणे. घनश्याम सांगे, घनश्याम तर असा तमतम करे म्हणते जासाठी. मग नंतर घनश्यामच्याही लक्षात आलं म्हणते, एवढा तर हुशार आहे बाई हिचा अंतीचा नवरा. हा तयच हुशार आहे बाई. हा
<laughs> बाई बाई म्हणजे जवाई पेते खरं मायवाला आहे ना, मला माहित नाही, विचारा लागन राणीले. गेले असन बाई, काही सांगता नाहीत, गेले असन नाही तर जतीन तर पेते वाटते हाय ना हो? निर्मला बाई त्या जवाई पेते वाटते ना.
मला नाही माहित बापा पेते का नाही पेत तर. आ मला कधी दिसलाय नाही आणि मला माहितही नाही. आता ते काय माहित त्याचं ते माहित, ज्योतीले माहित असत, मला काय माहित.
नाही नाही <laughs> आज कोणीच नाही पेलं, पेलेच नाही ते, पेलेच नाही. झालं ना बाई, नाही पेले तर माझ्या घरचं मोठं पोट्ट आ ते पेलं गेलं थोडीशी एवढीशी पेते आ पण भल्ला अंगात आणते. आ हे गेली होती ना मांग मांगांनी आ जेवायच्या वेळेस त्याला बोलवाले तर तर मांग गेली. मग आपली छाया छायाले सागोटते तो आ भल भले शाळेले शिवाय देते तो काही दे, पण शाळेले सागोटते तो, शाळे शाळेले भेटते तो काही नाही काहीतरी भेटते. मला तर उलू उलूच करते बाई माय पोरगं मोठं.
<laughs> अहो तुही वाली सून हाय तशीच ना हो, भेटणार नाही तर काय ते आहे तशीच तुही सून. हा आम्हालाच भेव लागते कधी कधी त्या सुनेचा, तर त्याला नाही लागन. <laughs>
पाहिजे ना हो. हा हे घनश्याम थोडसा जास्तच आहे ना, पाहिजे ना त्याले. बरं झालं त्याला तशीच भेटली तो. हा बरं आहे.
नाही नाही बाई, बाई तुम्ही काय म्हणता बरोबर आहे छायाचं. तुमची सून हाय बोलणार गिलणार हा, पण नाही का ठेवाय म्हणून बाई टिकली घनश्याम जवळ, मग बरोबर सारखं आणते ठेवाली त्याले. नाही तर घनश्याम पोरग असं आहे तुमचं आलं तुम्हाला राग येईन हा, पण घनश्याम आगाऊच आहे बाई तुमचं पोरग.
हो <laughs> हाय अगाऊ म्हणा. हा हाय गे, पण मारत गिरत नाही होत हो. हा तिच्या अंगावर हात गीत नाही उचलत म्हणते तो एक दिन एक दिन, पण देत नाही, मारत नाही. आणि ते ऐकतही नाही ना हो छाया, ते मार खाते का हो?
झोपतो बापा मी, मला तर आज झोपही नाही येणार हो, राणी गेली तर. <laughs> असं वाटते कायलेच गेली बाई माई पोरगी, असं वाटून राहिलं. आ पण आता झोपा लागणार हो. तिचा बाप मग आणि त्या जवळसोबत बोलला बिचारे आणि राणीसोबत बोललाच नाही. आ <laughs> मायावलीन भाऊ बोलले का हो अं, राणीच्या नवऱ्यासोबत बोलले? हो ना हो, बोलला ना मग आणि बरोबर जा म्हणे, लवकर जा म्हणे, एवढा शब्द म्हटला, बाकी काही नाही म्हणलं.
आता बोलन बाई अंता, आता धीरे धीरे बोलन. हा सुरुवात झाली ना, बोलन बोलन, शेवटी बाप होई बाई तो.
राणीसोबतही बोला लागत होत ना एखादी शब्द, तिला बरं वाटत होतं बिचारीले, हाय का नाही? आ आ, नाही आळव्या नजरेनं पाय बाप पोरीकड, पण एक शब्द असा नाही म्हटलं का जाजो हो बाई बरोबर म्हणून. बोलन बाई बोलन अंता, बोलन बोलन.
चल मग अंते सोबतच जाऊ. हे इथं कुत्रा आहे बिचारे, मला बेव लागते पहिलेच कुत्र्याचा. चाल बर सोबत.